ओम नमो नवनाथाय नमः. आदेश आदेश आदेश. अलख निरंजन. नमस्कार भक्त हो, आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक चॅनलवर. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा, शक्तिशाली आणि अनेक भक्तांच्या जीवनात परिवर्तन घडवणारा आहे. नवनाथांचा उपवास. अनेक जण नवनाथांची भक्ती करतात, मंत्र जप करतात, नवनाथांचे नाव घेतात, पण उपवास नेमका कसा, कधी करावा, कसा धरावा आणि काय खावे, काय टाळावे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा उपवास केल्याने नेमकं काय फळ मिळतं याबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे नवनाथ उपवासाची संपूर्ण शास्त्रशुद्ध पद्धत, नियम, विधी, मंत्र आणि हा उपवास केल्याने जीवनातील संकटे कशी दूर होतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट माहिती कधीही घातक ठरू शकते. भक्त हो, नाथ संप्रदायात उपवासाला फार मोठं महत्त्व आहे. उपवास म्हणजे फक्त अन्नत्याग नाही. शास्त्रानुसार उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे, म्हणजे ईश्वराच्या गुरुच्या जवळ राहणे, हेच खरे उपवासाचे तत्व आहे. नाथ संप्रदायात सांगतो, जेव्हा आपण नवनाथांच्या नावाने उपवास करतो तेव्हा केवळ शरीर शुद्ध होत नाही, तर मन आणि आत्मा पवित्र होतो. हा उपवास संकट निवारण करणारा, पितृदोष शांत करणारा, मानसिक ताण कमी करणारा आणि गुरुकृपा प्राप्त करून देणारा मानला जातो. नवनाथांचा उपवास कधी करावा हा प्रश्न सगळ्यांचा मह सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर एक म्हणजे गुरुवार. गुरुवार हा गुरुतत्वाचा दिवस आहे. नवनाथ हे गुरु स्वरूप असल्यामुळे गुरुवारचा उपवास सर्वोत्तम मानला जातो. अमावस्या, जर पितृदोष, घरात अडचणी, नकारात्मक ऊर्जा असतील तर अमावस्येचा उपवास अत्यंत प्रभावी ठरतो. एकादशी, मन व शरीर शुद्धीसाठी एकादशीचा दिवस खूप उत्तम आहे. नाथ जयंती, नाथ यात्रा. नवनाथ जयंती, गोरक्षनाथ जयंती आणि कोणत्याही नाथ यात्रेच्या दिवशी उपवास धरल्यास साधना लवकर फळ देते. तर सुरुवातीला आठवड्यातून एकदा, शक्यतो गुरुवार उपवास सुरू करा. आणि नवनाथ उपवासाची विधी. तर पहाटे तयारी, पहाटची तयारी. पहाटे लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ साधे वस्त्र परिधान करा. संकल्प म्हणजे देवघरात दिवा लावा, उजव्या हाता थोडे पाणी घेऊन संकल्प करा, हे नवनाथ महाराज, माझ्या जीवनातील अडीअडचणी दूर करण्यासाठी आणि तुमच्या कृपेसाठी मी आज हा उपवास करत आहे, हे तो निर्विघ्नपणे पार पडू दे. ते पाणी तामणात सोडावे आणि नामस्मरण, आसन टाकून बसा आणि खालील मंत्राचा जप करा, म्हणजेच ओम नमो नवनाथाय नमः किंवा ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः, किमान एकशे आठ वेळा. शक्य असल्यास नवनाथ भक्तिसार किंवा नाथ ग्रंथातील एखादा अध्याय वाचा. उपवास उपवासात काय खावे? नाथ संप्रदायात साधेपण हा महत्त्वाचा आहे. सर्वोत्तम फक्त पाण्यावर उपवास. पर्यायी शक्ती नसेल तर दूध, फळे, सुकामेवा. आणि फराळ म्हणजे मर्यादित करणे, साबुदाणा खिचडी, भगर, शेंगदाण्याचे पदार्थ. लक्षात ठेवा, पोट भरण्यासाठी नाही तर शरीर हलके ठेवण्यासाठी खायचे आहे. काय टाळावे? कांदा, लसूण पूर्ण बंद. साध दारू, सिगारेट, तंबाखू यांना स्पर्शही नको. खोटं बोलणं, राग, वाद, अपमान. दिवसभर शक्यतो मौन पाळा, मन शांत ठेवा. उपवासाचे फळ तर श्रद्धेने आणि नियमाने उपवास केल्याने अचानक येणारी संकटे दूर होतात, भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो, घरात सुख, शांती, समाधान येते आणि सर्वात महत्त्वाचे, गुरुकृपा तुमच्या पाठीशी उभी राहते. नाथबाबा म्हणतात, जो श्रद्धेने हाक मारतो त्याच्या रक्षणाला आम्ही धावून जातो. आजारी, अशक्त आणि किंवा वयोवृद्ध व्यक्तीने शरीराला त्रास देऊन उपवास करू नये. फक्त नामस्मरण करा. माता भगिनींनी मासिक पाळीच्या काळात उपवास टाळावा, पण मनाने जप अवश्य करावा. भक्ताहो, हा नवनाथांचा उपवास हा केवळ एक विधी नाही, ती एक साधना आहे. देहाला थोडा त्रास देऊन आत्म्याला जागृत करण्याची प्रक्रिया आहे. तुम्ही कधीपासून उपवास सुरू करणार आहात आणि तुम्ही तुम्हाला काही अनुभव आले असतील कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या नाथ भक्ती परिवारासोबत शेअर करा आणि नवनाथांच्या कृपेसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढ भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अलख निरंजन, ओम नमो आदेश.